नमस्कार मित्रांनो, राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. शेतकरी अनेक दिवसांपासून या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते आणि आता त्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. हप्त्याची तारीख निश्चित, दोन ऑगस्ट रोजी दोन हजार रुपये बँक खात्यात येणार. यापूर्वी जुलै महिन्यात हप्ता जमा होण्याची चर्चा खूप मोठ्या प्रमाणावर होती, परंतु आता दोन ऑगस्ट ही तारीख निश्चित झालेली आहे. केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी प्रसारमाध्यमांसोबत बोलत असताना दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत वाराणसी येथील कालिकधाम येथे होणाऱ्या एका मोठ्या कार्यक्रमात हा विसावा हप्ता दोन हजार रुपये पात्र असणाऱ्या देशभरातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात थेट हस्तांतरित केला जाणार आहे, अशी माहिती देण्यात आलेली आहे. पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर याबद्दलची सविस्तर माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये जमा होणार आहेत. हा निधी शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांना शेतीकामात मदत करण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. पी एम किसान योजनेच्या माध्यमातून देशभरातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर प्रत्येक वर्षाला बारा हजार रुपये याप्रमाणे चार महिन्याच्या अंतराने पैसे जमा करण्यात येत असतात. पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये हे दर चार महिन्याच्या अंतराने पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येतात. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एकोणीसावा हप्ता देशभरातील पात्र असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आलेला होता. त्यानंतर चार महिने पूर्ण झाल्यानंतर जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे येणे अपेक्षित होते, परंतु काही अडचणीमुळे पैसे जमा होऊ शकले नाहीत. जुलैमध्ये पैसे जमा होतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, कारण पेरणीचा कालावधी असल्याकारणाने शेतकऱ्यांना बी बियाणे खरेदी करणे तसेच शेतीची मशागत करण्यासाठी पैशाची देखील चणचण भासत होती. अशावेळी सर्व प्रसारमाध्यमांमध्ये तसेच न्यूज मीडियावरती पी एम किसान योजनेचा हप्ता हा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये जमा करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली होती, परंतु तेव्हा देखील हप्ता झालेला नव्हता. परंतु आता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेचा विसावा हप्त्याचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती स्वतः देशाचे कृषी मंत्री यांच्याकडून देण्यात आलेली असल्याकारणाने शेतकऱ्यांना विसावा हप्ता हा दोन ऑगस्ट रोजी दोन हजार रुपये बँक खात्यावरती डी डी बी टीच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहेत.
पी एम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण कामे. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन हजार रुपये आपल्या बँक खात्यावरती जमा होण्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण पहिले काम म्हणजे तुम्ही आपली के वाय सी केलेली असणे आवश्यक आहे. आपले फार्मर I D card काढलेले असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, फार्मर I D card काढल्यास तुम्हाला इतर देखील अनेक योजनांचा लाभ एका छताखाली देण्यात येणार आहे. तसेच अनेक फायदे असल्याकारणाने तुम्हाला आपले फार्मर I D card काढणे गरजेचे आहे. तुम्हाला पी एम किसान योजनेच्या हप्त्यासंबंधित कोणताही प्रश्न असल्यास P M Kisan dot government dot in या यो अधिकृत वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.